नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, घेऊन आलोय मी जबरदस्त ट्रिक, बेरजेच्या ट्रिक्स, ॲडिशनच्या ट्रिक्स. काही सेकंदातच मित्रांनो आपल्याला बेरीज करता आली पाहिजे. या ट्रिक्स ज्या आहेत ना गणितातल्या, त्या खूप जबरदस्त आहेत आणि खूप साऱ्या ट्रिक्स म्हणजे इथं तुम्हाला दिसते ना स्क्रीनवरती, ही एक ट्रिक आहे आणि यासोबत बऱ्याचशा ट्रिक म्हणजे जवळपास सारख्या दिसणाऱ्या संख्यांची बेरीज असेल, त्याचबरोबर सलग असणाऱ्या दहा संख्यांची बेरीज एका सेकंदात तुम्ही मित्रांनो करू शकताय. खूप साऱ्या जबरदस्त ट्रिक आपल्याला या व्हिडिओमध्ये शिकायच्या आहेत, त्यामुळे ही व्हिडिओ जबरदस्त असणार आहे. या सिरीजमधली ही पहिली व्हिडिओ मित्रांनो गणिताच्या अफलातून ट्रिक शिकायच्यात. पहिल्या व्हिडिओमध्ये आज आपण बेरजेच्या ट्रिक शिकणार आहोत, नंतर वजाबाकी, गुणाकार, भागाकार सगळ्या प्रकारच्या ट्रिक्स आपण लाईनीमध्ये शिकणार आहोत या सिरीजमध्ये. त्यामुळे या सगळ्या व्हिडिओ आजची तर महत्त्वाची आहेच आणि इथून पुढच्या सगळ्या व्हिडिओज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. ओके, तर मित्रांनो आता जाऊयात पुढे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आठवी नववी दहावी शाळेमध्ये असाल किंवा तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल, police भरती असेल, रेल्वे भरती असेल, बँकिंग एक्झाम असेल, M P S C, U P S C कुठलीही तयारी करत असाल तरी ही व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी खूपच महत्त्वाची आहेत. तर जाऊयात मित्रांनो पुढे. पहिली ट्रिक आपण बघू बेरजेच्या. बऱ्याचशा ट्रिक्स आहेत, त्याच्यातली पहिली ट्रिक अशा प्रकारची जर गणित आली तर आपल्याला फास्ट ट्रिक कशी आपल्याला करता येऊ शकते ते आपल्याला बघायचं आहे. इथे बघा मित्रांनो, पन्नास अधिक साठ ही बेरीज करताना आपल्याला आपण काय करतो, पन्नास अधिक साठ असं करतो आणि मग शून्य लिहितो, सहा आणि पाच अकरा लिहितो, एकशे दहा लिहितो. तर मित्रांनो एवढं काय उद्योग करत बसायचा नाही, सरळ काय करायचंय, ही बेरीज करताना पाच अधिक सहा म्हणजे पन्नास अधिक साठ, दोन अंकी संख्या आहेत आणि दोघांच्या शेवटी शून्य आहेत किंवा दहाच्या पाड्यातल्या दोन अंकी संख्या असतील तर बेरीज करताना सरळ पाच अधिक सहा किती अकरा, त्याच्या पुढे शून्य लिहायचा, विषय संपला. जास्त विषय वाढवत बसायचा नाही. इथे बघा सात आणि आठ किती पंधरा, त्याच्या पुढे एक शून्य लिहा, झाली बेरीज. सात आणि पाच बारा, त्याच्या पुढे शून्य लिहा, झाली बेरीज. सहा आणि आठ चौदा, त्याच्या पुढे शून्य लिहा, झाली बेरीज. सात आणि सहा तेरा, त्याच्या पुढे शून्य लिहा, झाली बेरीज. एकदम सोपं आहे मित्रांनो. आपला वेळ गणिताचे पेपर देत असताना, शाळेतले पेपर देत असताना, आठवी नववी दहावीला असाल किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मधले काही कॅल्क्युलेशन सॉल्व्ह करत असताना या काही ट्रिक्सचा आपण वापर केलाच पाहिजे मित्रांनो. या ट्रिक्सचा वापर केला तर आपला वेळ वाचेल, नाहीतर आपल्या वेळेची भेळ होऊ शकते. तर जाऊयात मित्रांनो पुढची जी ट्रिक आहे ती आपण बघूयात, कॅल्क्युलेशनची एक ट्रिक. बघा मित्रांनो पुढच्या ट्रिकमध्ये लक्षात घ्या, नव्वद ऍड करायचे आहेत, नव्वद. कधी कधी कुठल्याही संख्येमध्ये जर तुम्हाला नव्वद ऍड करायचे असेल तर काय करायचं फास्ट. कधी कधी काय होतं माहिती आहे का, समजा मी असं केलं पाचशे बावीस अधिक नव्वद करायला गेलो तर काय होतंय बघा, दोन अधिक शून्य दोन, नऊ आणि दहा आपल्याकडे किती झाले बाबा, नऊ आणि दोन अकराचे एक, हातच्याला एक, पाच आणि एक सहा, सहाशे बारा. ओके, वेळ गेला. आता हाच वेळ वाचवण्यासाठी एकच काम करा, पाचशे बावीस अधिक नव्वद ना, नव्वदला विसरा, शंभर करा ना भावांनो. पाचशे बावीस अधिक शंभर करा, पाचशे बावीस अधिक शंभर किती, सहाशे बावीस, वजा दहा करा, सहाशे बावीस मधून दहा गेले सहाशे बारा, एकदम झटक्यात उत्तर ना.
हे कॅल्क्युलेशन करत असताना डोक्यातल्या डोक्यात कॅल्क्युलेशन आलं पाहिजे, डोक्यातल्या डोक्यात. इथं तुम्हाला वहीचा वापर केला नाही पाहिजे, पेनाचा पण वापर न करता तुम्ही करू शकताय. जसं सातशे चाळीस मध्ये शंभर मिळवले, सातशे शेहेचाळीस मध्ये शंभर मिळवले, आठशे शेहेचाळीस, आणि आठशे शेहेचाळीस मधून दहा वजा करा, आठशे छत्तीस आलं ना उत्तर. बघा सरळ काम करा, सातशे शेहेचाळीस मध्ये शंभर मिळवले, आठशे शेहेचाळीस झाले, त्याच्यातून दहा वजा केले, आठशे छत्तीस आले, आलं आपलं उत्तर एकदम फटक्यात. कसं झटक्यात उत्तर आलं मित्रांनो. खूप जबरदस्त ट्रिक्स आहेत, खूप साऱ्या ट्रिक्स, यापेक्षा अफलातून ट्रिक पुढे आपल्याला शिकायच्यात आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे, कुठे जाऊ नका. बघा पुढे पाचशे शहात्तर अधिक नव्वद, आता पाचशे शहात्तर अधिक शंभर करा, सहा सहाशे शहात्तर, सहाशे शहात्तर मधून दहा वजा करा, किती झाले? सहाशे शहात्तर मधून दहा गेले सहाशे सहासष्ट, आलं ना उत्तर कसं एकदम फटक्यात. आता आठशे छप्पन्न अधिक नव्वद करायचे, मग आठशे छप्पन्न अधिक शंभर करा, किती झाले? नऊशे छप्पन, आपतक छप्पन, त्याच्यातून दहा वजा करा, नऊशे छप्पन मधून दहा गेले किती राहिले? नऊशे शेहेचाळीस. त्याच्यानंतर हे जे कॅल्क्युलेशन आहे ते तुम्ही करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये उत्तर द्या. ओके, याचा स्क्रीनशॉट घ्या. यानंतर आता आपण पुढच्या ट्रिक बघणार आहोत, त्या पण खूप जबरदस्त आहेत मित्रांनो. तर आता पुढच्या ट्रिक बघू मित्रांनो, पुढची आणखी ट्रिक ही लक्षात आली तुमच्या. जर का नव्वद ऍड करायचे असेल, कुठल्याही संख्येत नव्वद मिळवायचे जर असतील तर सरळ त्या संख्येत शंभर मिळवायचे, म्हणजे फटाफट कॅल्क्युलेशन होतं. उदाहरणार्थ आठशे चौदा असेल याच्या आणि अधिक नव्वद जर माझ्याकडे आलं तर मी काय करणार, मनातल्या मनात कॅल्क्युलेशन, आठशे चौदा अधिक नव्वद नऊशे चौदा, नऊशे चौदातून दहा गेले नऊशे चार उत्तर आलं, म्हणजे आठशे चौदा अधिक नव्वद, आठशे चौदा अधिक शंभर नऊशे चौदा, आणि त्याच्यातून दहा वजा केले तर नऊशे चार मला मिळाले, माझं उत्तर आलं. तर मित्रांनो ह्या ट्रिक आपल्याला कॅल्क्युलेशनमध्ये खूप महत्त्वाच्या असतात. आता पुढच्या आपण काही ट्रिक बघूयात. पुढच्या ट्रिक बघा, आता मिळवायचे ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव, दया कुछ तो गडबड हे. आता हे कॅल्क्युलेशन म्हणजे शंभरच्या जवळ, म्हणजे लक्षात घ्या शंभरच्या जवळच्या संख्या जर ऍड करायच्या असतील म्हणजे ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव असं पण येतं कॅल्क्युलेशनमध्ये. मग सरळ एक काम करायचं बघा, पाचशे अठ्ठावीस पाचशे अठ्ठावीस अधिक शंभर करायचं सरळ, पाचशे अठ्ठावीस अधिक शंभर किती सहाशे अठ्ठावीस, आणि त्याच्यातून वजा करायचे तर शंभरला किती कमी आहेत ब्याण्णव, म्हणजे शंभरला किती आठ कमी आहेत, मग वजा आठ करा किती झाले सहाशे वीस. समजलं का? एक लक्षात घ्या, सरळ काय करा शंभर करा, पाचशे अठ्ठावीस अधिक शंभर सहाशे अठ्ठावीस, त्याच्यातून वजा करा कोणाला ब्याण्णव, म्हणजे शंभरला किती कमी आहेत ब्याण्णव, म्हणजे शंभरला किती कमी आहेत आठ, मग शंभरला आठ कमी, सहाशे अठ्ठावीस वजा आठ किती झाले सहाशे वीस, आलं आपलं उत्तर. एकदम जबरदस्त मित्रांनो पद्धतीने आपल्याला या सगळ्या कॅल्क्युलेशन्स करता येऊ शकतात. आता इथे बघा सातशे एकोणपन्नास, सातशे एकोणपन्नास सरळ या याच्यात शंभर ऍड करा, आठ चार नऊ तीन, त्याच्यातून किती वजा करा त्र्याण्णव, त्र्याण्णव म्हणजे शंभरला किती कमी आहेत सात कमी आहेत. मग सरळ आठशे एकोणपन्नास वजा सात करा, आठशे बेचाळीस आलं मित्रांनो उत्तर. जास्त झंझटच नाही ना भावांनो. पाचशे शहात्तर अधिक चौऱ्याण्णव, पाचशे शहात्तर मध्ये शंभर मिळवा, किती झाले सहाशे शहात्तर अधिक चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव म्हणजे शंभरला किती कमी आहेत, सहा कमी आहेत. शंभरला सहा कमी, मग या ठिकाणी वजा लिहा सहा, मग या ठिकाणी सहाशे शहात्तर मधून सहा गेले, राहिले सहाशे सत्तर. झालं मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला हे सगळं कॅल्क्युलेशन करता येईल. एकदम सिंपल विषय आहे. आठशे छप्पन्न अधिक पंच्याण्णव, आठशे छप्पन्न म्हणजे काय करा, नऊशे छप्पन्न, शंभर मिळवा आणि त्याच्यातून वजा करा. इथं किती पंच्याण्णव आहेत ना, पंच्याण्णव, पंच्याण्णव म्हणजे शंभरला किती कमी आहेत, पाच कमी आहेत. मग पाच वजा करा, किती राहिले नऊशे छप्पन्न मधून पाच गेले नऊशे एक्कावन्न. तर अशा प्रकारे याचं सुद्धा कॅल्क्युलेशन करायचं. मित्रांनो काय करायचं, जास्त विचारच नाही करायचा. उदाहरणार्थ माझ्याकडे आठशे सतरा, आठशे सतरा आहेत आणि त्याच्यामध्ये मिळवायचे आहेत आपल्याला बँड, आठशे सतरा आहेत मिळवायचे, समजा आपल्याला सत्त्याण्णव मिळवायचे आहेत. मग आठशे सतरामध्ये सत्त्याण्णव मिळवत असताना डायरेक्ट शंभर मिळवायचे, आठशे सत्त्याण्णव सतरा आणि शंभर किती झाले नऊशे सतरा, नऊशे सतरातून किती वजा करा, सत्त्याण्णव आहेत ना, सत्त्याण्णव म्हणजे शंभरला तीन कमी, मग या ठिकाणी तीन या ठिकाणी वजा करायचे बरं का. नऊशे सतरातून तीन आपल्याला वजा करायचे, सातातून नऊशे सतरातून तीन गेले नऊशे चौदा. तर अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन आहे. आठशे सतरा अधिक सत्त्याण्णव करायचे असतील तर आठशे सतरामध्ये शंभर मिळवा सरळ, किती झाले नऊशे सतरा, आणि नऊशे सतरातून किती वजा करा, शंभरला किती कमी तीन आहेत म्हणून तीन वजा करा. म्हणजे शंभरच्या जवळपासची संख्या म्हणजे एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव यांसारख्या संख्या कुठल्याही संख्येत जर मिळवायच्या असतील तर सरळ हे कॅल्क्युलेशन आहे. उदाहरणार्थ जर माझ्याकडे छप्पन असतील फक्त, छप्पन्न अधिक ब्याण्णव जर असेल तर मी काय करणार, छप्पन्न मध्ये शंभर मिळवा, अब तक छप्पन एकशे छप्पन्न आणि एकशे छप्पन मधून किती वजा करणार ब्याण्णव, म्हणजे शंभरला आठ कमी आहेत, एकशे छप्पन्न मधून आठ गेले किती राहिले मित्रांनो माझ्याकडे एकशे अठ्ठेचाळीस या ठिकाणी राहिले. म्हणजे माझ्याकडे उत्तर किती येणार आहे एकशे अठ्ठेचाळीस करेक्ट उत्तर येणार आहे. तर अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन आपल्याला करायचं आहे. तर आता जाऊयात पुढचं कॅल्क्युलेशन बघायला. बघा पुढचं कॅल्क्युलेशन इथं बघा, पाचशे बावीस अधिक दोनशे सत्त्याण्णव, चारशे शेहेचाळीस अधिक एकशे अठ्ठ्याण्णव, पाचशे शहात्तर अधिक तीनशे शहाण्णव. आता इथे पण तुम्ही बघा मगाच्या सारखंच आहे, दोनशे सत्त्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, तीनशे शहाण्णव, पाचशे चारशे सत्त्याण्णव, पाचशे अठ्ठ्याण्णव. या बघा दोनशे सत्त्याण्णव कितीच्या जवळ आहे बाबा, तीनशेच्या जवळची संख्या आहे. तीनशेला किती कमी आहेत, तीनशेला सात कमी, तीनशेला तीन कमी आहेत, बरोबर. इथं जर तुम्ही बघितलं तर आपल्याला तीनशेला तीनशे वजा तीन या ठिकाणी, इथं किती बाबा दोनशे वजा दोन आहेत आपल्याकडं. मग अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन करताना, ही बेरीज करताना म्हणजे जवळपास पूर्ण या ठिकाणी दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे अशा प्रकारच्या नव्वद जवळच्या जर संख्या असतील तर इथं कॅल्क्युलेशन करताना आपण काय करू, सरळ करायचं पाचशे बावीस अधिक दोनशे सत्त्याण्णव तीनशेला कमी आहेत, मग पाचशे बावीस अधिक तीनशे किती सहाशे, सातशे, आठशे बावीस, बरोबर.
आठशे बावीस करायचं या ठिकाणी. बघा पाचशे बावीस अधिक तीनशे करायचं सरळ, म्हणजे तीनशे करायचं सरळ, पाचशे बावीस अधिक तीनशे आठशे बावीस. आणि त्यानंतर काय करायचं, हे जे तीन आहेत हे तीन वजा करायचे. आठशे बावीस मधून तीन गेले सातशे, आठशे एकोणीस राहिले, आठशे एकोणीस. म्हणजे इथं बेरीज काय झाली, या दोघांची जर बेरीज केली तर आठशे एकोणीस होईल. बघा चेक करा, पाचशे बावीस अधिक दोनशे सत्त्याण्णव किती राहिले, हे झाले नऊ, नऊ आणि दोन आपल्याकडे अकरा झाले, हातच्याला आला एक आणि इथं आठशे एकोणीस. लक्षात आलं तुमच्या? एकच काम केलं, सरळ पाचशे बावीस अधिक तीनशे केलं, सहाशे सातशे आठशे बावीस केलं आणि आठशे बावीस मधून हे तीन वजा केले, किती राहिले आठशे एकोणीस. आता इथं एकशे अठ्ठ्याण्णव म्हणजे काय बाबा, दोनशे वजा दोन, दोनशेला दोन कमी, मग सरळ सातशे शेहेचाळीस अधिक दोनशे करा, सातशे शेहेचाळीस अधिक दोन आठशे, नऊशे शेहेचाळीस आणि नऊशे शेहेचाळीस मधून दोन वजा करा नऊशे चव्वेचाळीस, आलं ना उत्तर. काहीच सेकंदात उत्तर येतं, डोक्यातल्या डोक्यात कॅल्क्युलेशन होऊ शकतं. आता बघा पाचशे शहात्तर तीनशे शहाण्णव म्हणजे किती बाबा, चारशे वजा चार आहे, म्हणजे पाचशे शहात्तर अधिक चारशे नऊशे शहात्तर, नऊशे शहात्तर मधून चार गेले नऊशे बहात्तर, आलं उत्तर. डोक्यातल्या डोक्यात कॅल्क्युलेशन होऊ शकतंय. बघा पाचशे शहात्तर आणि चारशे किती, सहाशे सातशे आठशे नऊशे शहात्तर, नाईन सेवन सिक्स, त्याच्यातून मायनस करा हे फोर, किती राहिले नऊशे बहात्तर. म्हणजे डोक्यातल्या डोक्यात तुमचं कॅल्क्युलेशन होऊ शकतं. इथं तुम्हाला काय रेगोट्या मारायची गरज नाही, वेळ आपला खूप वाचू शकतो. आता इथं बघा आठशे छप्पन्न आणि चारशे सत्त्याण्णव, चारशे सत्त्याण्णव म्हणजे पाचशे वजा तीन आहेत. बघा आठशे छप्पन्न अधिक पाचशे, आठशे नंतर नऊशे, हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, तेराशे छप्पन्न, तेराशे छप्पन्न मधून तीन गेले तेराशे त्रेपन्न. बघा आठशे छप्पन्न अधिक पाचशे आठ पाच तेरा, तेराशे छप्पन्न आणि त्याच्यामधून हे तीन वजा करा, किती राहिले तेराशे त्रेपन्न. तर अशा प्रकारे आपलं कॅल्क्युलेशन फास्ट होऊ शकतं. आता इथे बघा हे एक्झाम्पल तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट बॉक्समध्ये किंवा चॅट बॉक्समध्ये मला याचं उत्तर द्या. तर मित्रांनो ह्या ट्रिक्स खूप इम्पॉर्टंट आहे, ज्या काही ट्रिक्स आज सांगतो त्या खूप इम्पॉर्टंट आहे, याचा स्क्रीनशॉट घ्या. पुढच्या ट्रिक लगेच बघूयात. आता पुढचं कॅल्क्युलेशन बघा, पुढच्या कॅल्क्युलेशन्स बघा इथे पासष्ट अधिक अडुसष्ट, चव्वेचाळीस अधिक सत्तेचाळीस, एकशे चौसष्ट अधिक एकशे एकोणसत्तर ह्या जवळपासच्या संख्या आहेत. जवळपासच्या संख्या, जवळपास म्हणजे जवळपास चार पाच संख्यांचा फरक असेल. अशा जर तुमच्याकडे जवळपासच्या संख्या असतील, चार पाच संख्यांचा फरक म्हणजे जवळपासच्या संख्या लक्षात घ्या. जर काही जवळपासच्या म्हणजे बेचाळीस अधिक त्रेचाळीस आलं, सत्तेचाळीस अधिक छप्पन, सत्तेचाळीस अधिक पन्नास आलं, बावन्न अधिक त्रेपन्न आलं, अशा प्रकारच्या जर संख्या असतील जवळपासच्या, तर काय करायचं, दोघांमध्ये छोटी संख्या कुठली, पासष्ट आहे. मग पासष्टच्या दुप्पट करायचं, किती झाले एकशे तीस, पासष्टच्या डबल एकतीस एकशे तीस. दोघांमधला डिफरन्स किती आहे, दोघांमधला डिफरन्स आठातून पाच गेले तीन, तीनाचा डिफरन्स म्हणून अधिक तीन, उत्तर आलं एकशे तेहतीस. म्हणजे फास्टमध्ये उत्तर सरळ. मला जर डोक्यातल्या डोक्यात कॅल्क्युलेशन करायचं ना तर मी म्हणणार पासष्टच्या डबल एकशे तीस आणि अडुसष्ट मधून पासष्ट गेले तीनचा फरक आहे दोघांमध्ये, मग एकशे तीस अधिक तीन एकशे तेहतीस असं करायचं. छोट्या संख्येच्या डबल करायचं आणि दोघांमधला फरक ऍड करायचा, विषय संपला. म्हणजे फास्ट कॅल्क्युलेशन आपलं झालं पाहिजे. याच्यामध्ये छोटी संख्या चव्वेचाळीस, चव्वेचाळीसच्या डबल किती अठ्ठ्याऐंशी अधिक दोघांमधला फरक किती आहे, चारातून सात गेले तीन, तीनाचाच फरक आहे, मग अठ्ठ्याऐंशी अधिक तीन किती झाले बाबा एक्क्याण्णव झालं उत्तर करेक्ट, फटाफट उत्तर आलं. ओके, आता इथे बघा एकशे चौसष्ट, आता बघा मी अशी जर बेरीज केली एकशे चौसष्ट अधिक एकशे एकोणसत्तर, किती वेळ जातो बघा, नऊ आणि चार तेराचे तीन, हातच्याला आला एक, सहा आणि सहा बारा आणि एक तेराचे तीन, हातच्याला आला एक, तीनशे तेहतीस या ठिकाणी. परत एकदा बघा नऊ आणि चार किती तेरा, तेराचे तीन, हातच्याला आला एक, सहा आणि सहा बारा आणि एक तेराचे तीन, हातच्याला आला एक, तीनशे तेहतीस. आता इथं मी काय करणार, दोघांमध्ये जर विचार केला तर दोघांमध्ये छोटी संख्या एक किती बाबा एकशे चौसष्ट, एकशे चौसष्टच्या डबल किती सोळाच्या डबल झाले बत्तीस, चाराच्या दुप्पट आठ, तीनशे अठ्ठावीस, बरोबर. मी काय करणार एकशे चौसष्टच्या दुप्पट तीनशे अठ्ठावीस केले आणि अधिक या दोघांमधला फरक किती आहे, नवातून चार गेले पाच, अधिक पाच केले, अठ्ठावीस अधिक पाच तेहतीस, म्हणजे इथे किती आलं तीनशे तेहतीस उत्तर तुमचं आलं. आता इथे बघा दोनशे अठ्ठावीस अधिक पस्तीस हाच विषय, दोनशे अठ्ठावीसच्या डबल बघा दोन म्हणजे दोनशेच्या डबल चारशे, चारशे आणि हे अठ्ठावीस किती छप्पन्न, अठ्ठावीसच्या डबल छप्पन्न म्हणजे चारशे छप्पन्न इथं, चारशे छप्पन्न इथं आणि अधिक दोनशे अठ्ठावीस छोटा नंबर आहे त्याच्या डबल किती झाले चारशे छप्पन्न, चारशे छप्पन्न अधिक दोघांमधला फरक किती, दोघांमधला फरक साताचा आहे, चारशे छप्पन्न अधिक सात किती झाले छप्पन्न अधिक सात आपल्याकडे झाले त्रेसष्ट, म्हणजे चारशे त्रेसष्ट हे आपलं आलं उत्तर. बघा एकदा चेक करा, दोनशे अठ्ठावीस अधिक दोनशे पस्तीस, आठ पाच तेराचे तीन, हातच्याला एक, हे झाले सहा आणि चारशे त्रेसष्ट, म्हणजे दोनशे अठ्ठावीसच्या डबल करा चारशे छप्पन्न अधिक दोघांमधला फरक. आता इथं छोटी संख्या किती पंच्याऐंशी, पंच्याऐंशीच्या दुप्पट किती झाले बाबा एकशे सत्तर, सॉरी पंच्याऐंशीच्या दुप्पट एकशे सत्तर, बरोबर, पंच्याऐंशीच्या डबल किती एकशे सत्तर अधिक दोघांमधला फरक किती सातातून पाच गेले दोन अधिक दोन एकशे बहात्तर उत्तर आपल्याकडे या ठिकाणी आलं. झालं, फटक्यात उत्तर आलं, जास्त काय टेन्शन नाही. अशा प्रकारे हे जे काही कॅल्क्युलेशन्स आहेत ते आपल्याला करता येऊ शकतात. शेजार शेजारचे जे काही नंबर आहेत त्यांचं कॅल्क्युलेशन असं करायचं. ठीक आहे, आता पुढे आणखी दोन तीन जबरदस्त ट्रिक मित्रांनो बघायच्यात. बघा तीन बघा इथं, इथं खूप सोपं आहे बघा, इथं बघा ना पंचेचाळीस अधिक चोपन्न, बघा पंचेचाळीसच्या उलटे केले पंचेचाळीस त्याच्या उलटे केले किती राहिले चोपन्न, बघा उलट्या संख्या आहेत. इथं पासष्ट छप्पन्न, पासष्ट त्याच्या उलटे केले छप्पन्न, चौसष्ट शेहेचाळीस, चौसष्ट त्याच्या उलटे केले किती झाले शेहेचाळीस. त्याच्यानंतर अठ्ठावीस, अठ्ठावीसच्या उलटे केले ब्याऐंशी. त्याच्यानंतर सत्याऐंशी, सत्याऐंशीच्या उलटे केले शहा अठ्ठ्याहत्तर. अशा प्रकारे जर का संख्या असतील तर खूप सोपी ट्रिक आहे, फास्ट उत्तर. काय करायचं, सरळ चार आणि पाच किती नऊ, नऊ गुणिले अकरा करायचं, अकरा नव्वे नव्याण्णव, सरळ अकराने गुणायचं. दोघांच्या बेरजेला अकराने गुणलं, उत्तर आलं. आता यांची बेरीज करायला वेळ जाईल आपला, बघा पंचेचाळीस आणि वगैरे वेळ जाईल, मग त्याच्यापेक्षा काय करायचं पंचेचाळीस चोपन्न, इकडचा तिकडे तिकडचा इकडे, चार आणि पाच नऊ, नऊ गुणिले अकरा नव्याण्णव, आलं उत्तर. पासष्ट आणि छप्पन्न उलटेत, सहा आणि पाच किती अकरा, अकरा गुणिले किती करायचं अकरा, अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस, आलं उत्तर. चौसष्ट आणि शेहेचाळीस उलटेत, चौसष्टच्या उलटे शेहेचाळीस. आता सहा आणि चार दहा, दहा गुणिले किती करा अकरा, अकरा आणि दहा एकशे दहा, आलं उत्तर. अठ्ठावीस आणि ब्याऐंशी उलटेत, आठ आणि दोन दहा, दहा गुणिले किती करा अकरा, किती झालं एकशे दहा. सत्याऐंशी आणि अठ्ठ्याहत्तर यांची बेरीज बघा, आठ आणि सात किती बाबा, सरळ बेरीज करा, अठ्ठ्याहत्तर आणि सत्याऐंशी सरळ बेरीज, आठ आणि सात किती झाले बाबा पंधरा, पंधरा गुणिले अकरा करा, पंधरा गुणिले अकरा करून जे काय उत्तर येईल ते तुमचं. अकरा पाचशे पंचावन्नचे पाच हातच्याला एक, अकरा एक पाच, अकरा एक अकरा आणि पाच किती झाले सोळा, एकशे पासष्ट. म्हणजे फटाफट आपल्याला हे सगळं कॅल्क्युलेशन करता येईल. म्हणजे जवळचे जर दोन नंबर असेल उलटे, बरोबर ना, अपोजिट डायरेक्शनमध्ये, तर आपल्याला किंवा बाबा समजा तुमच्याकडे असं असेल ते, ते असं असेल किंवा बाबा बत्तीस गुणिले तेवीस, बत्तीस अधिक तेवीस, सॉरी बत्तीस अधिक तेवीस, मग किती करायचं तीन आणि दोन किती पाच, पाच गुणिले अकरा पंचावन्न. तर अशा प्रकारे फटाफट हे सगळं कॅल्क्युलेशन आपल्याला करता आलं पाहिजे. तर या काही ट्रिक्स आहेत, ठीक आहे. आता पुढे जाऊयात. पुढे आपण इथे बघा, आता इथे बेरीज करताना आपण जनरली बेरीज कशी करतो बघा, जनरली आपण बेरीज करायला जातो. आता इथे बघा, इथे आपण कॅल्क्युलेशन करू या एक्झाम्पलमध्ये. चला, आठ आणि सहा किती, आठ आणि सहा चौदाचे चार, हातच्याला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, नऊ आणि दोन किती झाले बाबा आपल्याकडे नऊ दहा अकरा, बरोबर अकराशे चौऱ्याऐंशी वगैरे. आता इथे बघा, आता इथं बेरीज आपण वेगळ्या पद्धतीने करू. बघा काय करायचं, इथून बेरीज करायला सुरुवात करू आपण. चला इथून उलटी आपण नेहमी इथून करतो ना, आता इथून बघा पाच अधिक सात किती, सात पाच बारा, बारा लिहिले, बरोबर बरं का, हे बारा लिहिले. नंतर आठ, आठ अधिक पाच किती तेरा, मग तेरा लिहिताना इथून असे लिहायचे तेरा, बरोबर. आणि त्याच्यानंतर नऊ आणि सहा किती बाबा पंधरा, इथं लिहिले पंधरा. आणि आता बेरीज करा, हा पाच, तीन आणि एक किती झाले दोन, दोन आणि एक किती झाले तीन, आणि हा एक तेराशे पंचवीस, बरोबर आलं का उत्तर. म्हणजे ही एक वेगळी ट्रिक आहे. पाच आठ नऊ ही वैदिक पद्धत याला म्हणतो. सात पाच सहा, बघा बेरीज करा, नऊ आणि सहा पंधराचे पाच, हातच्याला एक, म्हणजे आणि आठ पाच तेरा आणि एक चौदा, सॉरी आठ पाच तेरा, सॉरी इथं चार येतात बरं का, मी चुकून दोन दिलं, इथं चार आणि पाच यायला पाहिजे, बरोबर ना, तीन आणि एक चार येतात. आठ पाच तेरा आणि एक चौदाचे चार, हातच्याला एक, सात पाच बारा आणि एक तेरा, तेराशे पंचेचाळीस, ठीक आहे. परत एकदा बघा काय केलं या ठिकाणी, इथं ही जी पद्धत आहे मेथड आहे, सात पाच बारा, आठ आणि पाच तेरा, नऊ आणि सहा पंधरा, बरोबर. कॅल्क्युलेशन करा, पहिला पाच, तीन आणि एक चार, दोन आणि एक तीन, वरून आला एक, तेराशे पंचेचाळीस. ही एक पद्धत आहे, फटाफट उत्तर कॅल्क्युलेशन होऊ शकतं. आता इथे बघा, नऊ आणि आठ किती सतरा, चार आणि पाच किती, चार आणि सात किती अकरा, सहा आणि पाच किती झाले अकरा, झालं किती एक, एक आणि एक दोन, सात आणि एक आठ आणि हा एक. काय केलं बाबा या ठिकाणी बघा, ही मेथड कशी वेगळी आहे. नऊ आणि आठ किती सतरा, आठ आणि चार किती अकरा, सहा आणि पाच किती अकरा, ओके सॉरी चार आणि सात किती अकरा येतात बघा, नऊ आणि आठ सतरा, चार आणि सात अकरा आणि पाच आणि सहा किती अकरा, हा एक, एक आणि एक दोन, सात आणि एक आठ आणि एक आला, बरोबर. असं केलं तरी हे येणार. आणि जर असं जरी कॅल्क्युलेशन केलं नऊ चार पाच आठ सात सहा, बरं का, सहा आणि पाच अकराचा एक, हातच्याला आला एक, सात आणि पाच बाराचे दोन, हातच्याला आला एक, नऊ दहा आणि अठराशे एकवीस आलं. म्हणजे ही एक मेथड वेगळी आहे थोडीशी, जिथं तुम्हाला हातचा घ्यायची गरज नाहीये, इथं तुम्हाला हातचा घ्यायची गरज नाही. जसं इथं तुम्हाला हातचा घ्यावा लागतो आपण इथून जर कॅल्क्युलेशन केलं तर, पण इथं हातचा घ्यायची गरज नाही. बघा नऊ आणि दोन अकरा, पाच आणि दोन किती होतात सात, मग हे सात इथं असे नाही लिहायचे, सात लिहिताना शून्य सात असं लिहायचं, ओके. आणि आठ आणि सहा किती झाले बाबा चौदा, मग काय झालं बाबा हा चार, सात आणि एक आठ, हा शून्य आणि एक एक आणि हा एक, अकराशे चौऱ्याऐंशी. तर अशा प्रकारे सुद्धा आपल्याला कॅल्क्युलेशन्स करता येऊ शकतात. ही सुद्धा एक बेरीज करायची एक वेगळी मेथड आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला हातचा घ्यायची गरज पडत नाही. अकराशे चौऱ्याऐंशी, आता इथं हातचा घेतला असता आपण, आठ आणि सहा चौदाचे चार, हातच्याला एक, पाच सहा सात आठ आणि इथं अकराशे चौऱ्याऐंशी बघा. ठीक आहे, आता पुढे पुढचं कॅल्क्युलेशन बघा मित्रांनो. मी जर तुम्हाला म्हटलं याच्यामध्ये बेरीज बरोबर का, एवढ्या संख्या आहेत लागोपाठ येणाऱ्या संख्या, यांची जर बेरीज समजा मी जर म्हटलं यांची बेरीज किती एकशे पंचावन्न येते, डायरेक्ट दिलं तुम्हाला एकशे पंचावन्न, अरे बापरे कसं काय आलं. यांची बेरीज तीन चार पाच पाचशे पंच्याण्णव येणार, अरे बापरे कसं काय आलं. यांची बेरीज तीन चार पाचशे पंच्याण्णव येणार, यांची बेरीज सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी एकच आहे, एकच संख्या रिपीट आले, ठीक आहे तेच आले. आता यांची बेरीज म्हटलं अठ्ठ्याऐंशी पंचावन्न येणार, अरे बापरे कसं काय, म्हणजे यांची बेरीज मी पटकन काढ, किती सेकंदात काढली बेरीज, पटकन बेरीज काढली, कशी काय आली एवढी झप झपाझप, तर त्याचं कारण आहे तुम्हाला सांगतो, एक ट्रिक आहे. जर अशा लागोपाठ येणाऱ्या संख्या बघा अकरा बारा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, लागोपाठ येणाऱ्या दहा संख्या, लागोपाठ येणाऱ्या दहा संख्यांची बेरीज करताना काय करायचं, ही ट्रिक फक्त कोणाला आहे, लागोपाठ येणाऱ्या दहा संख्यांना लागू आहेत. मग त्याच्यामध्ये काय करायचं, एक दोन तीन चार पाच नंबरची जी संख्या आहे पंधरा, जी काय असेल तिच्या पुढे फक्त पाच लिहायचं, आपलं आलं उत्तर.
लागोपाठ येणाऱ्या संख्यांची बेरीज करताना मधली म्हणजे पाचव्या नंबरची संख्या जी आहे तिच्या समोर पाच लिहिले की तुमचं उत्तर आलं. दहा संख्या लागोपाठ येणाऱ्या या दहा संख्या आहेत, याच्यामध्ये पाच नंबरची संख्या कुठली, एक दोन तीन चार पाच नंबरची संख्या एकोणसाठ आहे. एकोणसाठच्या पुढं पाच लिहा, आलं उत्तर मित्रांनो. ही ट्रिक जबरदस्त आहे. त्याच्यानंतर इथं बघा एक दोन तीन चार पाच नंबरला आठशे पंच्याऐंशी आहे, आठशे पंच्याऐंशीच्या पुढं पाच लिहा, आठ हजार पाचशे पंचावन्न या सगळ्यांची बेरीज येणार. मित्रांनो इतक्या जबरदस्त ट्रिक्स आहेत ह्या, खूप इम्पॉर्टंट आहेत वेगवेगळ्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करत असताना. तर मित्रांनो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि अशा प्रकारच्या व्हिडिओ ज्या आहेत त्या तुम्हाला बघून तुमचा गणितातला इंटरेस्ट वाढेल. बाय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. धन्यवाद.